आपण पाहत आहात live Maharashtra police times.
आपण Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
अक्कलकोट येथील माणिकपेठ येथे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. अक्कलकोट माणिक पेठ येथे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनचे ए पी I police भगवान साहेब तसेच माननीय पाकारे साहेब यांच्या हस्ते आण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची पूजा करण्यात आली. यावेळी लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त भव्य अशी विशाल मिरवणूक राहिली. अक्कलकोट शहरातील प्रमुख मार्गावरून सोलापूरकडे निघाली. या रॅलीमध्ये अक्कलकोट मातंग समाजाचे तालुकाध्यक्ष सुनील अण्णा खवळे तसेच अनिल गवळी, नामदेव क्षीरसागर तसेच नगरसेवक विकास मोरे, दगडूभाऊ पारखे तसेच जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष शिरपात खवळे, सुभाष रणदिवे, अंबादास कांबळे, दगडू पारखे, अभिमान वाघमोरे, विलास खोबरे तसेच दत्ता किगरे, अविनाश पारखे, महादेव वाघमोरे, अमर देडे, शेखर देडे, कैलास क्षीरसागर, विकी देडे, शिवाजी दसाडे, सौ बायडाबाई क्षीरसागर, ताराबाई क्षीरसागर, पारबती वाघमोरे, गोदाबाई लोखंडे, सौ निशाबाई मोरे, सौ अंजली मोरे, पारुबाई वाघमारे, सौ सुंदराबाई शितोळे, रेश्माबाई आदीसह महिला नागरिक व मातंग समाज व मातंग समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून विशाल रॅलीला सुरुवात करण्यात आली.
साठे यांचा, साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा.
जय लहुजी.
मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.